नमस्कार नमस्कार मित्रांनो, आलो बघा देवळापाशी. आता हिनं बघितलंय देऊळ, पण मी पहिल्यांदाच आले बघा लग्न झाल्यापासून.
दिराला देऊळ बघून मी दिराच्या ध्यानात येईल.
हा, धीराच्या ध्यानात बी ना. पुन्हा म्हणते अहो हीच आहे कमान भाऊजी म्हणजे
कॉमेडी सुपर आहे बरं का.
अगं ह्या रस्त्याने आल्यामुळे द्यायला नाही.
कशाला
मी इथं रोज यायचं शाळाला होतो झऱ्याला इथं.
मी डेली बघतो कॉमेडी.
औ
कॉमेडी म्हटलं डेली बघतो.
डेली बघताय काय?
ते बघताय का कुठला ते व्हिडिओ करताय का?
हा.
बर बर, धन्यवाद. आईला वड्याला पाणी नाही का काय? या हाय काय? लय पाणी असायचं पहिलं.
मटणाचा लय व्हिडिओ भारी आहे.
देवाचा आहे.
देवाचा आहे बाय, खावा. तुम्ही कुठलं आहे?
आम्ही वेजेगाव.
बंद आहे काय मंदिर?
कुठलं कुठलं गाव?
वेजेगाव. वेजेगाव इथं.
वेजेगाव. कुठं आलं ते?
ते तर कळलं जंगल.
कळलं लांब ना आला मग.
कशाला एक अर्ध्या तासाच.
होय
आता व्हिडिओ बघितला तुम्ही?
ए या या
होय.
हा.
हे आहे बघा भवानी यायचं देवळ बघा, भवानी माता मंदिर बघा. ही झऱ्याच आहे बघा, झऱ्यात आलोय बघा. गर्दी काय जास्त नसते इथं. पर
असती पण कुठल्या तर महिन्यात असती.
कुठ श्रावण महिन्यात असते का?
श्रावण महिना.
चालूच झालं की.
आता यायचं चालूच होणार. आणि तिथं खाली खालच्या साईडला बघा म्हसोबाचं देवळ आहे बघा. इथनं तुम्हाला बघा ही झाडं यातनं दिसतंय खाली बारी एकदम पलीकडे लांब, तिथं म्हसोबाचं देवळ आहे बघा.
वारीच आहे बर का.
खाऊन टाकाय कशाला आता ठेवताय?
मंगळवार
तुम्हाला देऊ का हो?
नाही.
माझा मंगळवार
मंगळवार तिचाच आहे की.
मंगळवारला
आ
आता सकाळ धरणं काढला की
चांगला की, बरोबर आहे की.
तिचाच आहे की.
होय होय. परत खावा ते चॉकलेट खावा, परत खावा. हा
मी चेअरमन लगेच म्हणलं व्हिडिओ रोज बघतोय यांचाच असतोय.
<laughs>
लुटवाडीच आहे.
अय बाळा काय चाललंय? बाळा लागलं टको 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 बघायला. बा म्हणणार हे काय काय लागलं कॅमेरा धरून बिचारा रागान बघतोय काय.
टोपी कशी बांधली बघा. आणू ठेवल काय एक मिनिट तरी तुमची?
हा
आणू एक मिनिट तर ठेवल का?
दार काय अजून ते आणून
आणलं नुसतं टकोरीला घालच तर दम आहे बाळाला तिथे.
बाळांचे
बघ बाळा.
इधर तुझ्या अर्धी.
आम्ही तर आज आज यायचं उद्या उद्या यायचं म्हणतो तू उद्या आला.
आम्ही पण आता सारखं आज जायचं ना उद्या जायचं म्हणून म्हणलं आज वेळ काढून जायचं, काम तर रोजच आहे माग.
अहो यायलाच बनत नाही.
पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं?
ठीक आहे.
आहे ना? आमच्याकडे राव पाऊस नाही, कमी आहे.
नाही आमच्याकडे चालू आहे.
नाही कमी आहे आमच्याकडं. माहित आहे का लोटवडी तुम्हाला मसोबाजी?
होय. आपण आमचे 2-3 वर्षांनी मी जत्रा करतो.
हसाय काय?
हा.
बरं बरं. मग
बागलवाडीचं सुभाष ही माहिती असेल.
काय एवढं काय पलीकडे आहे ती लांब तिकडं.
गुजरातला दुकान आहे ते आमच्या बंधुराच्या जोडदारच.
होय.
काय तेल आहे का? तेल आहे का?
हा, ते
तेल ठेवा, इथं काहीच नाही.
तसेच ठेवायची बाटली.
आयला कुलूप कस काय गाठलंय बरं काय?
ते
हाय अहो, बाटली एक हाय, मग तेलाची एक कशी
नाही, आज तर वाटली.
तेच बाटली खरा.
गव्हाची ठेवली का नाही तिथे एखादी?
देवाला कुलूप कस काय काय माहित.
देवाला कुलूप लावलंय.
कुठं कामाला
तिथंच ठेवा की मग.
पुजारी डेली राहत नाही ते. आता श्रावण महिना पूर्ण राहणार.
मग काय.
दिली.
अय पोरानो, अरे चपल्या साईडला काढा,
अरे चपल्या काढा की. हे तो बापू सोडून आलाय बघ.
चपल्या साईडला काढा.
मोहन गुडा ठेवले.
हा ठेवा इथं चपल्या, पाया पडा देवाच्या. द्या नुसती गडबड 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 करते ती बघा.
तेलाचीच आहे ना?
वाट पण
बघू आणा बरं इकडं. तेलाचीच आहे.
वाता त्यातच त्याला आता पोचलं म्हणाय देवीला इथनच.
<laughs> आता देवीचं तोंड तर दिसतंय काय?
हे असं आहे बघा, हे भवानीच्या देवळा बसला असा एरिया आहे बघा संपूर्ण पूर्ण बघा. हे असा संपूर्ण एरिया बघा इथं मस्त आहे पटांगण इकडं. आणि इकडं शेजारी वडा आहे, पण वड्याला जरा त्या बोंदाडातनं पाणी दिसणं झालंय, पानसरातनं थोडं थोडं असेल पाणी. झऱ्यात येतो वडा हा ना ते.
कुंडाला जाय मग हात पाय धुवायला.
आ हा ह्याला वे हाय का पाणी?
कुंडाला हात पाय धुवायला. हा त्या हे काय ते हे आहेत ते कुंडाच्या पाय ना हात पाय धुवून येऊन पाय पडायचे.
होय. हा हा
बसणार आहे ती आम्ही घर.
आम्ही हात पाय धुवूनच आलोय घराना, बसलोय डायरेक्ट गाडीतच. बॉडी बिल्डर कडते की माग.
निघ मलाच पप्पा निघल म्हणून मी लावलं त्याला.
त्यालाच नाही का?
अगं तुझ्यासारख्या ना असं नकान काढावं की बिहून हडकोळ्या माणसाकडे देते पुढं सांडलं वाटीत.
माझ्यासारख्या नाही तुमच्यासारख्या निघत नाही.
तिनं लय दाबलंय टोपर.
अगं तिच्याकडेच दे ग.
अगं नाही, तुझ्या आणून दाबलं या.
मला उगाच ती आणायची ध्यानच नाही, तीच वर काढलेला.
बघा आता या बायकाशी टोपण निघाला ती मामा.
हा
तुमच्या वेळेस कसं पाट्या टिकाव खोऱ्या घेऊन कसं जात होता.
होय.
मामाने घेतलं बघा दर्शन.
काय हा पावसा पाणी बारकं पोरग आहे.
गावला जायचं आहे.
होय
जावा जावा, पावसा पाण्याचं लेकरू आहे तुमच्या जवळ, जावा दमान आपलं.
होय, विचारून आलाय का इथं?
माझं बाहेर दूध आहे.
होय दमान जावा.
होय ताई, काढ गेली. हो, तुम्ही काढता का टोपर तेवढं?
बॉडी बिल्डर कडे ते म्हणलं तर
भाऊजीला कावा निघाय
बघ आता कशी काढतीये. आ त्याला सांडून माहित झालं.
साडी तेल सांडले, आता काय करायचं?
सांडलं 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 सांडलं.
नाही निघतच नाही मला. बस राहिला.
मी सकाळीच खाल्ली नक. असं टोपाला हाण घ्या, असं डबा हाण खाल्ली जरा, मग निघतंय
निघल का नाही बसल दाबे.
निघतंय थोडं हाण असं तिरक पायरीला हाणत कोरा बघून.
का?
उलटा उभा हाणायचा ग.
असा.
हा.
आंघोळीला सांडा.
पुढचील.
निघले बघा बा.
अगं याला म्हणते ट्रॅक्टर, कोणाला पण जमत नाही ते.
बॉडीगार्ड आहे म्हणून निघलं.
ए बॉडीगार्ड, तू बॉडीगार्ड असून काय करायचे? आपली युक्तीच सक्सेस ठरली.
इथे ह्याच्यावर ठेव पण.
बाहेर.
अरे, जात नाही का नारळ?
अगं जात नाही, तिथंच ठेव. आता पुजारी आला घेतोय पुन्हा आत.
निवद आत ठेव तेवढं.
पिशवी जायला वाऱ्यानं उडून. बापू काय कागद खायला लागलास का? आला का मिळते का नाही कधी?
आपण निघना त्याला बघ.
कुठलं नाही तुझं कागदाचं खातोय.
कुठलं नाही.
पाक होती तेवढी आबरू घालवून टाकली चुलत्याची.
चुलतेला होते का?
बाय बाय बाबा.
ठीक आहे बघ.
माझ्या अजून बाय दे बाबा करायचं.
देव बाप्पा करा, पाया पडा, खायचं पाया.
पाया पडा.
बाळा bye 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 tata. दमान जावा हो.
बाळ तेवढं टोप्या घालून चांगलं बसलं.
बघतोय कसं बघतोय.
दमान जावा, दमान जावा. गेलं बघा मामा, आपलं फॅन होतं बघा. आले आले वळागला आयला ही व्हिडिओ करणारी दिसती ती.
अहो भाऊजी, एवढं भांडकुदळ आहे म्हणल्या तुम्हाला कोण बी ओळखल की.
अगं तुला वळखते ती, तू भांडकुदळी.
कशाला मला ओळखते ते? वाव बघा, हे आम्ही दाखवायला इकडे देव आहे म्हणून.
तिकडे बी आहे चला बघ घेतले देवाला बसून बसून.
करा रे, हळदी कुंकू लावू द्या मला देवाला.
अरे मेन देव करायचा, जात जात बाहेरच करायचं असते तर इथलंच करायचं आता
मेन देव आता आहे आता लॉकर मध्ये.
लॉकर लॉकर
काय
अर्धे कितीचं कशाला घेतलं मग?
मोना, हळदी कुंकू वा इथं खाऊ नको.
तो खाल्लं नाही का माझा आहे.
हळदी कुंकू वा.
दे त्याच्या हातात दे आता.
थोडा दे तुझ्यातलं बी तिला.
असं तुझ्यातलं दे अर्ध.
हो.
अजून जाताना घ्यायचं तुला.
तिच्यातलं तिनं बाळाला दिलं तर तुझ्यातलं वैसे
हा,
अगं ही असं चिमटी
पिते हा.
अजून जाताना दोन दोन घेतो आता जाताना.
घेऊन टाका तिकडं. हा.
तुला दोन, बापाला दोन, सगळ्याला दोन दोन घेतो हो.
तिला कशी बाय टाकायला होती?
हा घ्यायचं, 100% घ्यायचं.
असं तिला हो टाक.
काय रे देवा.
हा गुडल्या टाक. हळदी कुंकू
अगं तू लाव ना ते ए पाय देऊ नको देवा शिकडून.
इकडे बाय, अशी टाक.
त्याने टाका म्हणून का नाही वाजतंय.
अय मित्रांनो, झालं मला यांनी मारत देवदर्शन. आता तिकडलं राहिले तर या, अजून पाऊस पाणी येईल, घरी जायचंय, घरचं काम व्हायला या. चला बाय.